करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वट सिंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जरी मुकुट शोभतो बरा, रुंझुनते पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फरवर वंदना, स्वर सोन वक्र तोंड त्रिनेना, दास रामाचा वाटाये सदना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जनी वाहे जुजुळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नेमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदन शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्हा बल्लाळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
देवी देते सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित जे हलल उठले, ते तो असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर फन मंदन सुंदर मदनारी, पंचांगन मनमोहन मंचन सुखकारी, षटकोटी सेवीच वाचे उच्चारी, रघुटी अकराम दासा अंतरी.
जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी तुझमिन संसारी, अणाकणा ते अंबे करणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव.
त्रिभुवनी मोणी पाता तुझे सेनाही, चारी शमरे परंतु न बोले काही, शाही वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई.
देव जय देव मंगल.
जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजलाशा, सोडी तोडी भोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नरहंत लिंगाला पत्पंकलेशा.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देव.
युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकेच भेटी परमंग आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जय.
देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
तुळसी माळा गळा करके उंकटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुवर निते ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
धन वेणुनाद अनुक्षेत्र काळा, सुवर्णाची कमरे वनमाळा गळा, राणी रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
ओवाळू आरत्या कुरवंट येती, चंद्रभागे माझी सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे माझे स्नान करती, दर्शन ह्या मात्रे तय होई मुक्ती, केशवास नामदेव भावे ओवाळीती.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय.
त्रिगुणात मुक्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नयनुमाना, सुरवर योगी समाधीन ध्याना.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता हरली भवचिंता जय देव जय देव.
सभाग्य अभंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळेली मात, परागली परतले ते कैसा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता हरली भवचिंता जय देव जय देव.
दत्त येऊनिया उभा टाकला, सद्भांगे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता हरली जय देव जय देव.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हर पडे मन झाले उन्मन, बेतूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय देव.
आरती ज्ञान राजा हा कैवल्यतेचा सेवती साधू संत, मनोवेदिला माझा आरती ज्ञान राजा. लोपल ज्ञान जोगी नेनती कोणी अवतार पांडुरंग, नाम ठेविले ज्ञानी
आरती ज्ञान राजा. महाकैवल्यतेचा सेविती साधू संत, मनु वेदिला माझा आरती ज्ञान राजा.
कनकाचे तट करी उभ्या गोपी कनारी, नारद तुंबन हो साम गायन करी आरती
ज्ञान राजा. महाकैवल्यतेचा सेविती साधू संत, मनु वेदिला माझा आरती ज्ञान राजा.
प्रकट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी, पायी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा.
महाकैवल्यतेचा सेविती साधू संत, मनु वेदिला माझा आरती ज्ञान राजा.
घालिंग लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रवण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महागडी पुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मंजाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मुक्ती जळाली. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविन शंभो मज कोणकारी. जय जय रघुवीर समर्थ. गणेशा गणेशा मी बाळताणे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू ते घाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अंगण हे माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामात साधिते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंतते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर. विघ्न भीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धित. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. तशा सर्व सर्व विद्या प्राप्त होता श्री गणपती आशीर्वादाने.